Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्यात रविवारपासून सुरू असलेल्या पावसाचा कहर सलग चौथ्या दिवशीही कायम आहे. जिल्ह्याच्या सातही तालुक्यात अतिवृष्टी झाली असून जनजीवन अक्षरशः विस्कळीत झालाय. मध्य प्रदेशसह गोंदिया जिल्ह्यातील धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे भंडारा शहराच्या आउटर भागाला पुराचा धोका बळावला आहे. होत असलेली अतिवृष्टी व मध्य प्रदेशासह गोंदिया जिल्ह्यातील धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येत असल्याने भंडारा जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आहे. मंगळवारी भंडारा जिल्ह्याच्या राष्ट्रीय प्रकल्प असलेल्या गोसेखुर्द धरणाचे सर्व 33 वक्र दरवाजे उघडून पुराचा धोका टाळण्यासाठी पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. सध्या कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी संततधार पावसामुळे भंडारा जिल्ह्याच्या सातही तालुक्यातील बऱ्याच गाव मार्गावरील लहान पुलांवर पाणी चढल्याने गावाचा संपर्क तुटला असून जिल्ह्यात ठिकठिकाणी 17 घरे पूर्णतः तर 144 घरे अंशतः पडझड झाली आहे. अद्यापही पावसाचा जोर कायम असून वैनगंगा नदीच्या कर्धा येथील इशारा पातळी 245 मीटर आहे तर धोक्याची पातळी 245.50 मीटर इतकी असून मंगळवारी भंडारा जिल्ह्याची जीवनवाहिनी वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. आज सध्याची पातळी 247.10 इतकी आहे. जिल्ह्यात उद्भवणारी पूर परिस्थिती लक्षात घेता जिल्ह्यात 6 शोध पथक व बचाव पथक कार्यरत असून त्यात SDRF 2, DDRF 2 पथक व होमगार्डचे 2 पथक कार्यरत आहे. मुंबईतील वाकोला येथून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. समलैंगिक संबंधाचा अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत दोघांनी तब्बल 3 कोटी रुपयांची खंडणी उकळण्याचा प्रयत्न केला. मात्र सततच्या या मानसिक त्रासाला कंटाळून एका चार्टर्ड अकाउंटने टोकाचं पाऊल उचलत विष प्राशन करून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी वाकोला पोलिसांनी दोघांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. अटल सेतू या मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या महत्त्वपूर्ण महामार्गाच्या पुलावरून जे जे रुग्णालयातील एका डॉक्टरने उडी मारली आहे. सोमवारी रात्री ही घटना घडली असून अद्याप या डॉक्टरचा शोध लागलेला नसल्याची माहिती आहे. दरम्यान ही घटना एका व्यक्तीने बघितली असून यात त्या व्यक्तीला डॉक्टर पुलावरून खाडीत उडी मारताना दिसले. त्यानंतर या व्यक्तीने लगेच पोलिसांना माहिती दिली, त्यामुळे हा प्रकार उजेडात आलाय.
तुम्ही मुख्यमंत्री संबंधित खात्याच्या मंत्र्याला पत्र लिहून तक्रार करू शकत होता. तुम्ही त्या गरीब कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याचा दोष काय? हे सरकार, त्यांचे आमदार राज्यातले जे दुर्बल आहेत, गरीब आहेत, जे आरेला कार्य करू शकत नाही त्यांना मारतायत. आता विषय त्यांच्या अंगलट आलाय, त्यांच्यामुळे कर्मचाऱ्यांवर दोष टाकतील. मुख्यमंत्र्यांनी हा व्हिडिओ पाहिला पाहिजे. ज्या पद्धतीने त्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली, त्या कर्मचाऱ्याला सभागृहात येऊन त्याची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. तो गरीब आहे. तुमचे आमदार गरीबाला अशा प्रकारे लाथाबुक्क्यांनी मारहाण करत असतील तर कारवाई व्हायला हवी, असं संजय राऊत म्हणाले. नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्याला संततधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलाय. रविवारी रात्रीपासून सुरू झालेला पाऊस अजिबात थांबलेला नाही, ज्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. तसेच गडचिरोली जिल्ह्यातील पूरस्थिती गंभीर बनली असून गोसीखुर्द धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे अनेक नद्यांना पूर आलाय. नागपूर जिल्ह्यात गेल्या 7 तासात सुमारे 172.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसेच शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. धारावी संदर्भात आपण TDR त्यांना दिला आहे. धारावीचा इतका मोठा भूखंड दिला आहे. याशिवाय मदर डेअरी पासून दहिसर, मुलुंड, टोल नाके, मिठागर असे अनेक भूखंड त्यांना दिले आहेत. मुंबईचा गिरणी कामगार इथला भूमिपुत्र आहे, मराठी माणूस आहे. आमची मागणी कायम राहील. त्यांना मुंबईच्या बाहेर न टाकता त्यांना धारावी पुनर्वस प्रकल्प सामावून घेतला पाहिजे, ही आमची मागणी आहे, असं संजय राऊत म्हणाले. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी आणि हृदय हेलावून टाकणारी एक अत्यंत धक्कादायक घटना डोंबिवलीत समोर आली आहे. एका नराधम मुलाने आपल्या आजारी आणि वयोवृद्ध वडिलांना एका सामाजिक ट्रस्टमध्ये अक्षरशः बेवारस सोडून स्वतः पळ काढल्याची घटना घडली आहे. या अमानुष कृत्यामुळे डोंबिवली परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी मानपाडा पोलीस त्या बेपत्ता मुलाचा कसून शोध घेत आहेत. दगडूशेठच्या दर्शनाला मटण खाऊन जातं ते कुटुंब, असं म्हणत गोपीचंद पडळकर यांनी पवार कुटुंबाचं नाव न घेता शेलक्या शब्दात त्यांच्यावर निशाणा साधलाय. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता पुन्हा नवा वाद पेटण्याची शक्यता आहे. सांगलीतील ऋतुजा पाटील मृत्यू प्रकरणी पुण्यात हिंदुत्ववाद्यांनी मोर्चा काढला होता. तेथे भाषण करताना मात्र पडळकरांची जीभ घसरली आहे.
राज यांनी ट्विट करत याबाबतचा आदेश दिलाय. त्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे, एक स्पष्ट आदेश, पक्षातील कोणीही वर्तमानपत्र, वृत्तवाहिन्या किंवा कोणत्याही डिजिटल माध्यमाशी संवाद साधायचा नाही. तसेच स्वतःचे प्रतिक्रियाचे व्हिडिओज सोशल मीडियावर टाकायचे हे अजिबात करायचं नाही आणि माध्यमांशी संवाद साधण्याची अधिकृत जबाबदारी ज्या प्रवक्त्यांना दिली आहे त्यांनी देखील मला विचारल्याशिवाय, माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाही आणि सोशल मीडियावर व्यक्त व्हायचं नाही, असं त्यांनी म्हटलंय. नागपूरसह विदर्भातील काही जिल्ह्यांना पावसाने झोडपून काढलाय. नागपूर, वर्धा जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी लोक पुराच्या पाण्यात अडकले असून त्यांच्यासाठी मदत आणि बचाव कार्य हाती घेण्यात आलंय. विदर्भातील पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज असून शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. आटपाडी तालुक्यातील दहावीतील एका अल्पवयीन मुलीने सोमवारी सकाळी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेला मंगळवारी वेगळे वळण मिळाले. लैंगिक शोषणाचे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याने मुलीने आत्महत्या केल्याची तक्रार मुलीच्या वडिलांनी पोलिसात दिली आहे. पोलिसांनी 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून दोघांना अटक केलाय. सह्याद्री बुलेटिन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.